नमस्कार. सीमाच्या सांगण्यामुळे रमा गेस्ट रूममध्ये तर राहायला आलेली असते आणि रमा या बावळट माहीला चांगलंच मूर्ख बनवत असते. काही झालं तरीसुद्धा या बावळट माहीचा काहीच उपयोग नसतो, कारण तिला सीमा आणि रमा उल्लूच बनवत असतात. सीमा म्हणत असते, पुरे झालं आता, काही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर आपलं काम केलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, आई तुम्हाला तर माहितीच आहे, मी आपलं काम चोख करण्याचा प्रयत्न करेन, पण कितीही काही झालं तरीसुद्धा ती माही किती चाप्टर आहे, ती एखादी गोष्ट लगेच कॅच करू शकते. त्यामुळे आपल्याला खूपच मोठ्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल. तेव्हा लगेच सीमा बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस, सगळं काही नीटच होईल. आणि खरं सांगू का, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मी तुझ्यासोबत आहे म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो आई, पण आपण कसं सिद्ध करायचं खरी रमा कोण आणि खोटी रमा कोण? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, खरं सांगू का, हे सिद्ध करायची वेळच येणार नाही, हे स्वतःहून सिद्ध होऊन जाईल, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, म्हणजे आई, म्हणजे आई तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा या घरात स्वतः मी तुला सून म्हणून आणलं, तुझ्यावरती आईसारखी माया केली, तुला कधीच एकटं पाडलं नाही आणि आज सुद्धा तुला एकटं पाडणार नाही, हे माझं वचन आहे. रमा तू काळजीच करू नकोस, या घरात तुला अगदी मानात राहायला मिळेल, हे तुझ्या सासूचं वचन आहे, तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, आई मला सगळं समजतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही नीट विचार करा, काही झालं तरीसुद्धा सगळं काही नीटच होणार आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच घडणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमासोबत अक्षयला डॉक्टरकडे जायचं असतं, त्यामुळे माहीचा प्लॅन सगळाच उधळलेला असतो, कारण तिला काय करावं काहीच कळत नसतं, कारण रमाने तिच्यासोबत डील केलेली असते, प्रत्येक वेळेला हॉस्पिटलमध्ये ते माझ्यासोबत असतील आणि माहीने तिला वचनसुद्धा दिलेलं असतं. माही खूपच खुश असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही.
त्यावेळेला मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही स्वतःशीच बोलते, किती इच्छा नसली तरीसुद्धा मला हे करावं लागेल आणि जोपर्यंत मी हे करत नाही ना तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही, कारण ही रमा मला काही शांतपणे जगू देणार नाही. आता काय करू तेच कळत नाही, पण शांत राहून तर चालणारच नाही. म्हणून स्वतः रमा परत एकदा माहीच्या रूममध्ये जाते आणि माहीला विचारते, काय डिसिजन घेतलायस बघ. तेव्हा लगेच माही बोलते, हो देते तुला त्यांच्यासोबत पाठवून, पण लांब राहायचं. तेव्हा लगेच रमा बोलते, तू सांगणार हे मला? अगं माझा नवरा आहे तो, त्याचं माझ्यावरती प्रेम आहे, त्याला तर माहितीसुद्धा नाही की तू तू त्याची रमा नाहीस ते. आणि जेव्हा त्याला कळेल ना तेव्हा मात्र तो तुझ्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा मात्र माही बोलते, हे बघ रमा, उगाच शहाणपणा करू नकोस, तुझी सर्व इच्छा मी पूर्ण करतेय ना, मग तू गप्प बस ना, तुला कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला पाहिजे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, चोंबडेपणा आणि मी मी कसला चोंबडेपणा करतेय ग? चोंबडेपणा जर का कोणी करत असेल तर तू करतेस. प्लीज हे सर्व थांबव. हे जर का सर्व थांबवलंस ना तर कदाचित सगळं काही नीट होईल आणि कदाचित सर्वच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच माही बोलते, तू काळजी करू नकोस, अक्षय तुझ्यासोबत असतील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तयार झालेली असते. रमाला खूपच आनंद झालेला असतो. रमा खूपच खुश असते. रमा मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा आता त्रास होतोय, त्रास. आणि काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. माही, तू माझ्यापासून जे जे हिरावण्याचा प्रयत्न केलायस ना ते ते सगळं हिरावून घेईन मी तुझं, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर बघा, त्या इरावतीला तर तिची लायकी दाखवणारच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, रमा कसला विचार करतेस? हे बघ, फक्त तुला अक्षयसोबत जायला देतीये, उगाच काही बाई नखरे करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरी मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा आणि जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त. आता काही झालं तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे माही मोठ्याने बोलते, आता तर सगळं समाप्त झालंय, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतो. मला या गोष्टीचा त्रास हो त्रास होत असल्यामुळे मी या गोष्टीमध्ये तर आता पडणारच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच रद्द करा आणि एकदा जर का हा विषय रद्द केला तर बरं होईल. तर इकडे सीमा रमाला बोलते, काय रमा, तिची चांगलीच पळताभुई केलीस ना? मला माहिती होतं रमा तू असंच काहीतरी करणार. पण रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. मी काही ना काहीतरी करणार म्हणजे करणारच आणि त्याशिवाय मला चैन पडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सीमा बोलते, तू काळजी नको करूस, खरी रमा कोण खोटी रमा कोण ही सीमा दाखवणार. आणि आता तर वेळ आली आहे रमा, तुला काळजी करायची गरजच नाही. ही रमा रमासोबत ही सीमा आहे, त्यामुळे आपण दोघी मिळून त्या माहीची चांगलीच या घरातून धिंड काढू. तेव्हा रमा बोलते, आई तुमची साथ आहे म्हणून तर मी हे सर्व करू शकते. आई खरंच मला खूप बरं वाटलं. तेव्हा सीमा बोलते, रमा अगं बरं वाटायचा प्रश्नच काय, खरं तर माझीच चूक की मी या माहीला या घरात आणलं, पण आता मात्र मी तिला या घराबाहेर काढणार म्हणजे काढणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माहीला कायमचं सीमा घराबाहेरचा रस्ता दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.